लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पाथर्डी तालुक्यातील विविध गावातील बचत गटांचं कलेक्शन करून फिर्यादी रामेश्वर सुभाष जायभाये आपल्या दुचाकीवरून 1 ऑक्टोबरला शेवगावकडे जात असताना गाडेवाडी फाट्याजवळ मोटारसायकलवरून 3 अज्ञात इसमांनी फिर्यादीला मारहाण करत 1,53,480 रुपये रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेली होती. त्या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झाला होता. चोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विविध पथकही तैनात केली होती. अधिक तपास करत असताना गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून पथकानं पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव शिवारामध्ये फुंदे टाकळी येथे जाऊन उद्धव तुकाराम पवार, विठ्ठल तुकाराम पवार, रवींद्र उर्फ बंडू मच्छिंद्र घोडके यांच्याकडे गुन्ह्याप्रकरणी विचारपूस केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याची माहिती दिली आहे. तर या ताब्यातील आरोपींकडून 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सॅमसंग कंपनीचा टॅब आणि गुन्ह्यामध्ये वापरलेल्या 2 मोटारसायकल्स असा मुद्देमाल जप्त केला गेलाय. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी पाथर्डी पोलीस ठाण्यात मुद्देमालासह हजर केलं गेलं आणि या घटनेचा पुढील तपास पाथर्डी पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.